नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जुगार खेळणाऱ्यांनो सावधान, जुगार खेळावर तसेच समाजातील चुकीच्या गोष्टीवर पोलीस प्रशासनाची कटाक्ष नजर. अनेक वर्षांपासून जव्हारमध्ये उरूस परंपरा आहे. यामध्ये हिंदू मुसलमान एकत्र येऊन मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा होतो. त्या अनुषंगाने जव्हारमध्ये बैठक पार पाडली. त्यामध्ये जव्हार तालुक्याच्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी करिश्मा नायर मॅडम, जव्हार उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गणपत पिंगळे साहेब, जव्हार पोलीस स्टेशन प्रभारी पोलीस निरीक्षक श्री किशोर मानभाव साहेब तसेच जव्हारकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये उरुसामध्ये कोणत्याच प्रकारची अडचण नको याकरिता प्रश्न आणि उपाय यावर चर्चा झाली. त्यामध्ये असाही प्रश्न आला की जुगार मोठ्या प्रमाणात खेळली जाते. त्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पिंगळे साहेब म्हणाले, आम्हाला जर आढळून आलं तर त्यावर शून्य मिनिटात कारवाई केली जाईल, मग तो कोणीही असो, कायदा हा प्रत्येकाला सारखाच आहे. जुगार खेळणाऱ्यांनो सावधान असाही इशारा त्यांनी दिला. समाजात वाईट गोष्टी आढळल्यास कोणाची गय केली जाणार नाही. व्हॉट्सअपला जर चुकीची पोस्ट आढळली, वाद होईल असे मेसेज आढळले, त्यावर लगेचच कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस प्रशासनाने दिलाय. उरुसच काय, पुढे निवडणुका आल्यात, काही दिवसातच आचारसंहिता लागेल, त्यामुळे चुकीच्या गोष्टी होत असतील तर सावधतेचा इशारा पोलीस प्रशासनाने दिलाय. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी विश्वनाथ भोये, जव्हार ब्युरो ची रिपोर्टर.
आहे ह्या काळात आणि जे दुसरी ठिकाणी झालेल्या घटना इथे दाखवते किंवा काय आहे त्यावर जास्त कंट्रोल झालं तर बाकी काहीच अडचण नाही. जे बाकी जे सोयी सुविधाच आहे ते तुम्ही वर्षानुवर्ष हेच सुविधामध्ये केलेले आहे. ह्या वर्षी मॅडमनी सांगितलेले आहे की काय काय सुविधा देणार आहे. त्यामध्ये पण तुम्हाला वाटलं इथे पाणी नाही आहे, काही नाही आहे, सीओ मॅडमचा नंबर सगळीकडे असणार, साहेबांचे असणार, माझे असणार, तुम्ही डायरेक्ट आम्हाला सांगा, स्पेसिफिक कर्मचारी पोहोचून ते सुद्धा झाले. सगळ्यांनी हे काळजी घ्यायचं आहे की लॉ अँड ऑर्डरची व्यवस्था चांगलं झालं पाहिजे. एस्पेशली आता तुम्ही सगळे ऐकलं त्योहारोच्या I mean खूप त्योहार बॅक टू बॅक झालेले आहे आणि सगळ्या मोठा त्योहार तर जे डेमोक्रेसीच्या त्योहार हे इलेक्शन इयर सुद्धा आहे आणि आता दहा दिवस मध्येच अनाऊन्स होईल इलेक्शन, तर आणखी तुम्हाला थोडा काळजी घ्यायचं नाही. हे आपल्या सगळ्याच्या जबाबदारी आहे की कोणीही मिसक्रिएंट्स येऊन आमच्या त्योहारचा दुरुपयोग करायला नाही पाहिजे. मी सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देते आणि तुम्ही जे आम्हाला गावातर्फे निमंत्रण केलेले आहे सगळ्यांनी, तर आम्ही नक्की सहभाग सुद्धा होईल आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि होपफुली आता जेव्हा आम्ही सुद्धा ह्या जिल्हा सोडून जाते, आम्ही सगळ्यांना हेच सांगणार आहे की एक जव्हार आम्ही सुद्धा बघितलेले आहे की कशा एक एक्झाम्पल म्हणून एक त्योहार झालेला पाहिजे.